नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महामित्र राजू कानगुलवार. आज आपण तूर पीक पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. तुरीला एकशे वीस ते एकशे दहा तीस दिवस झालेले आहेत आणि तुरीवर पहिला स्प्रे कोणता घ्यायला पाहिजे, कारण तुरीला ह्या अवस्थेमध्ये आपण पाहतो की याच्यावर पाने गुंडाळणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव होतो आणि पाने गुंडाळणाऱ्या आळीसाठी उपाय म्हणून आपल्याला पन्नास टक्के क्लोरो वीस लिटरच्या पंपाला चाळीस मिली किंवा प्रोपेक सुपर तीस मिली किंवा इमामेक्टिन बेन्झॉइट पंधरा ग्राम आपल्याला घ्यायचा आहे. त्यासोबतच बऱ्याच प्रमाणामध्ये तूर पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव किंवा करपा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला प्रामुख्याने आढळतो. तर याच्यासाठी आपल्याला थायपोनेट मिटाईल सत्तर टक्के वेटेबल पावडर म्हणजेच रोको आपल्याला घ्यायचा आहे वीस लिटरच्या पंपाला चाळीस. तूर या पिकाला या अवस्थेमध्ये गरज असते फॉस्फरस फॉस्फरसची आणि आपल्याला ते फॉस्फरस मिळवून देण्यासाठी फवारणीद्वारे घ्यायचं आहे महाफ्लोरा पाच चाळीस अठ्ठावीस ही ग्रेड वीस लिटरच्या पंपासाठी शंभर ग्राम किंवा बारा एकसष्ट, ज्यामुळे आपल्याला तुरीमध्ये भरपूर प्रमाणात फुटवे व झाडाची वाढ चांगल्या पद्धतीने होते. आपल्याला त्यासोबतच घ्यायचं आहे महाफीड या कंपनीचे ग्लुकोमिक थ्री वीस लिटरच्या पंपाला पन्नास मिली, ज्यामुळे उत्कृष्ट अशा कळी निघून फुल सेटिंगमध्ये चांगल्या पद्धतीने रूपांतर होते व सोबतच प्रकाश संश्लेषण वाढून पानामध्ये हरितद्रव्याचे प्रमाण वाढते. तूर या पिकामध्ये तुम्ही कोणती फवारणी घेता नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.